मी सुरुवातीला ज्या शाळेत जॉईनिंग झालो होतो, ती शाळा म्हणजे आदिवासी भागातील दुर्गम शाळा होती. त्या शाळेमध्ये त्या गावातील लोकांची आर्थिक परिस्थिती, शिक्षणातील अज्ञान आणि विद्यार्थ्यांची 100% उपस्थिती यासाठी मी एक उपक्रम राबवला, हाजीर तो वजीर. त्या ठिकाणी मी विद्यार्थ्यांचे कार्ड तयार केले. त्या कार्डवर विद्यार्थ्याचं नाव, म्हणजे पूर्ण त्याचं शाळेचं नाव, जन्मदिनांक या पद्धतीने पूर्ण कार्ड बनवलं आणि जो विद्यार्थी शाळेत अगोदर येईल, त्या विद्यार्थ्याचा तो कार्ड त्या एकतेच्या दरवाजासमोर लावण्यात आला. अशाने त्या गावामध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती, ज्यावेळेस शिक्षकाने त्या विद्यार्थ्यांचं परिपाठाच्या वेळेस कौतुक केलं, त्यावेळेस ते विद्यार्थी आनंदाने शाळेत येऊ लागले. म्हणजे सांगण्यासारखं या उपक्रमामध्ये भरपूर आहे. म्हणजे माझं जे काही उपस्थितीचं उद्दिष्ट होतं 100%, ते या उपक्रमातून साध्य झालं. साहेबांनी या ठिकाणी बोलण्यासाठी जी काही संधी दिली म्हणून धन्यवाद.